कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. गोव्याच्या दिशेनं निघालेल्या कंटेनरला अपघात. अपघातानंतर लागलेल्या भीषण आगीत कंटेनर जळून खाक. पत्नीनं मुलगा आणि मित्राच्या मदतीनं काढला नवऱ्याचा काटा. भांडणाला कंटाळून खून केल्याची दिली कबुली. मुंबई गोवा महामार्गावर साजरा होणार शिमगा. महामार्ग जनाक्रोश समितीनं दिला इशारा. आणि लांजा शहराला मिळाला स्वतंत्र विद्युत फीडर. दोन कोटी पस्तीस लाखाच्या निधीतून उभारण्यात येणार विद्युत फीडर. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरील वाकेड घाटातील वळणावर रात्री एक कंटेनर पलटी झाला. या भीषण अपघातातून ड्रायव्हर आणि क्लीनर यांना वाचवण्यात यश आलं असून अपघातात दोघे जण जखमी झाले. या अपघातानंतर काही वेळातच कंटेनरनं पेट घेतला. घटनेची माहिती मिळताच लांजा पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भालचंद्र रेवणे, सहाय्यक उपनिरीक्षक अरविंद कांबळे, पोलीस nitesh rane, शिवाजी कळंत्रे यांनी घटनास्थळी धाव घेतली. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी नंदकुमार सुर्वे यांनी आपला पाण्याचा टँकर उपलब्ध करून दिला. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी राजापूर अग्निशमन दलाने शर्थीचे प्रयत्न केले, मात्र कंटेनर या आगीत जळून खाक झाला आहे. अलिबागजवळील साखर कोळीवाडा येथील राकेश गण यांच्या बोटीला भीषण आग लागली. ही बोट जळाल्यानं जवळपास दोन कोटींचं नुकसान झालंय. या अपघातात पंधरा खलाशी बचावलेत. बोटीतील जाळीचं मोठं नुकसान झालंय. यावेळी बोटीचे मालक राकेश गण यांच्या कुटुंबात पंधरा सदस्य आहेत. आधीच डोक्यावर कर्जाचा बोजा आहे, त्यात ही बोट अकस्मात जळून खाक झाल्यानं संपूर्ण गण कुटुंब आता उद्ध्वस्त झालंय. यावेळी मुख्यमंत्री आणि मत्स्य व बंदर विकास मंत्री nitesh rane यांनी आमच्या वेदना समजून घ्याव्यात, सरकारने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी बोटीचे मालक राकेश गण यांनी केली आहे. याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत करावी अशी मागणी देखील दुर्घटनाग्रस्त राकेश गण आणि त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे.
सध्या जी बोट आहे ते आमच्या पंधरा जणांच्या कुटुंबावर आहे. घरामध्ये पंधरा जण आम्ही सदस्य आहोत. सध्या माझ्या अंगावर कर्जाचा डोंगर आहेच आणि आता मी पूर्ण काळोखामध्ये आहे. सध्या माझ्याकडे कुठला साधन नाही आहे की माझ्या मुलाबाळांचा, माझ्या आईवडिलांचा, माझ्या भाऊ बहिणींचा पोट भरेन. जे होतं मी कर्जबाजारी करून हे जे साधन बनवलेलं तो आज खाक झालेला आहे. मी एकच विनंती करतो, जास्त काय बोलत नाही कारण मला बोलण्याची काही गोष्टी उरल्यात नाही. माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय मच्छी व्यवसायाचे नितीनजी राणेसाहेब असतील, त्यांना एवढीच विनंती करतो की माझ्या सध्या कुटुंबावर एक प्रकारे दुःखाचा डोंगर कोसळलाय. हीच आमची शेती, हाच आमचा सातबारा आणि ही शेती आणि सातबारा आमचा पूर्ण ठप्प झालेला आहे. तुम्ही बघताय हे मातीमोल झालेलं आहे. यातून मला काहीच नाही मिळणार, काहीच नाही. सध्या माझं कुटुंब रस्त्यावर आलेलं आहे. जेणेकरून तुम्ही याच्यावर जातीने लक्ष द्यावं आणि तुमच्यात होईल तेवढी आम्हाला मंत्रिपदातून मदत करावी.
तर मुळात मला बोलायचंच नाहीये, कारण का ह्या गावामध्ये अशा कैक दुर्घटना झालेल्या आहेत. आज तुम्ही समोर पाहताय की आज करोडो रुपये ह्या कोल्याचं नुकसान झालेलं आहे. जे आमचे मित्र आहेत, आज बँकांमध्ये कर्ज घेऊन टक्केवारीने पैसे घेऊन हे धंदे आम्ही उभे करतो आणि ज्यावेळी अशी दुर्घटना होते त्यावेळी सरकार मात्र ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतं. त्याच्यामुळे आम्ही सरकारकडे आम्ही कित्येक वेळा कोल्यांसाठी आम्ही मदती मागितल्यात, हजारो दुर्घटना झालेल्या आहेत, ह्याचे पंचनामे फक्त यांच्या ऑफिसला आहेत, पण सरकार प्रामुख्याने कोल्यांकडे लक्ष देत नाहीये. परंतु माझी मुख्यमंत्री साहेबांना आणि या खात्याचे मंत्री आहेत nitesh rane साहेबांना विनंती आहे की आपण आवर्जून ह्या हा जो प्रकार आज साखर कोळीवाड्यामध्ये झालेला आहे या दुर्घटनेकडे आपण प्रामुख्याने लक्ष द्यावं. आणि आज जे माझे मित्र आहेत सुभाष गण कोली, आज ह्यांचं कुटुंब हे रस्त्यावर आलेलं आहे आणि आज त्यांच्यावरती उपासमारीची वेळ येणार आहे. म्हणून आपण ह्या दुर्घटनेकडे लक्ष द्या आणि ह्यांना जे नुकसान झालेलं आहे ते शासनामार्फत मुख्यमंत्री निधीतनं आपण कसं यांना मदत करू. मी ह्या माझ्या मित्र सुभाष गणे आणि ह्या कोलीवाड्यांच्या कोली बांधवांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो की आपण यांना नुकसान भरपाई द्यावी.
त्या ठिकाणी ही जी बोटीची दुर्घटना झालेली आहे ती अतिशय वाईट या ठिकाणी झालेलं आहे. साधारणतः अडीच ते तीन कोटीचं नुकसान जाळीसहित या ठिकाणी झालेलं आहे. पंधरा खलाशी हे सुखरूप या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मेरीटाईम बोर्डाच्या बोटीने त्या ठिकाणी पंधरा जणांना सुखरूप या ठिकाणी आणलेलं आहे. शासनाला विनंती या ठिकाणी असेल या मच्छीमार बांधवांची, शेतकऱ्याचं एखादं नुकसान झालं असेल तर तात्काळ त्या ठिकाणी त्याला मदत मिळते, पण मच्छीमारांमध्ये तसा कायदा झालेला नाहीये. आज या ठिकाणी थर्ड पार्टीचा इन्शुरन्स काढलं जातं आणि थर्ड पार्टीच्या इन्शुरन्सनी त्या मच्छीमार बांधवांना कुठलाही सहायता त्याच्यामध्ये मिळत नाहीये. पण माझी विनंती आहे की मुख्यमंत्री सहायता निधीमधून अशा जळलेल्या बोटीला किंवा आकस्मिक अपघात झालेल्या बोटींना मुख्यमंत्री सहायता निधीमधून या मच्छीमार बांधवाला त्याचा आज संसार या ठिकाणी उद्ध्वस्त झालेला आहे, पूर्ण धंदा उद्ध्वस्त झालेला आहे. आज या ठिकाणी त्याची खाण्याची मोफत या ठिकाणी येणार आहे, कारण तीन महिन्यामध्ये बोटी ह्या बंद होणार आहेत. अशा अवस्थेमध्ये त्याच्या बोटीचं निधन चालायला पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की मुख्यमंत्री निधीतून या ठिकाणी आपल्या मत्स्य डिपार्टमेंटचे माननीय मंत्री nitesh rane साहेबांना एक विनंती असेल की मुख्यमंत्री सहायता निधीमधून या बांधवाला या ठिकाणी मदत करावी, तोच एक चान्स या ठिकाणी आहे ना. त्या अन्यथा कुठल्याही पंचनामा झाल्यानंतर मच्छीमार बांधवाला आजपर्यंत कुठलीही मदत या ठिकाणी मिळाली नाही आहे. हा खेदजनक आहे. या मच्छीमारांसाठी कायदा होणे गरजेचं आहे.
उलवे परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. सततच्या कौटुंबिक वादांना कंटाळून पत्नीने आपला मुलगा आणि मित्राच्या मदतीनं पतीचा खून केल्याची कबुली दिली आहे. तेवीस फेब्रुवारी रोजी सकाळी वहाळ खाडी परिसरात एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता. तपासादरम्यान मृताची पत्नी रेशमी मोरे हिने पती मिसिंग असल्याची तक्रार पोलिसात दिली. मात्र चौकशी दरम्यान तिच्या जबाबात विरोधाभास आढळला आणि पोलिसांनी गुन्ह्याचा छडा लावला. रेशमाने आपल्या मित्राच्या मदतीनं पतीला झोपेच्या गोळ्या दिल्या. त्यानंतर रिक्षाने निर्जन स्थळी नेऊन ओढणीने गळा आवळून हत्या केली. मृतदेह वहाळ खाडी ब्रिजजवळ फेकण्यात आला. या कटात रिक्षा चालक आणि रेशमाचा सोळा वर्षीय मुलगा देखील सामील होता. सध्या पोलिसांनी रेशमा मोरे, रोहित टेमकर आणि प्रथमेश म्हात्रे यांना अटक केलं असून अल्पवयीन मुलाला बाल न्यायालयात हजर करण्यात आले. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे.
तेवीस तारखेला उलवा पोलीस स्टेशनच्या हद्दीत जे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे त्याच्या सर्व्हिस रोड लगत एक आम्हाला अनोळखी इसमाचा मृतदेह मिळाला होता. त्या दृष्टीनं ॲक्सिडेंटल डेथ रजिस्टर करण्यात आला होता. त्याच्या तपासामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की हा व्यक्ती त्याची पत्नी, मुलगा यासोबत एक ऑटो रिक्षामध्ये बसून जात होता आदल्या दिवशी. त्या अनुषंगाने आम्ही आणखी तपास केला तर असं निष्पन्न झालं की मयताचे नाव सचिन मोरे आहे. त्याच्या पत्नीने त्याचा मित्र जो टेमकर आहे त्यांनी त्याला पत्नीला झोपेच्या गोळ्या पुरवल्या. त्या पत्नी रेश्मा मोरे हिने स्वतःच्या नवऱ्याला कारल्याच्या ज्यूसमध्ये टाकून खाऊ घातले. त्यानंतर एका ऑटो रिक्षामध्ये त्या पतीला झोपवलं. तिचा मुलगा तो आणि ऑटो रिक्षावाला असे रात्री त्यांनी प्रवास केला. दरम्यानच्या काळात तिने ओढणीने गळा आवळून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला. तथापि तो जिवंत राहिला. मग तिने तोंड आणि नाक हाताने दाबून त्याचा खून केला स्वतःच्या पतीचा आणि नंतर रात्री तो रस्त्यावर मृतदेह टाकून दिला. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत पोलिसांनी रेश्मा मोरे या आरोपीला अटक केलेली आहे. त्याचप्रमाणे ऑटो ड्रायव्हर म्हात्रे याला सुद्धा अटक केलेली आहे आणि मुख्य आरोपीला झोपेच्या गोळ्या पुरवणारा रोहित टेमकर याला सुद्धा अटक केलेली आहे. या तिघांनाही न्यायालयात उभं केलं असता पाच तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला आहे. या गुन्ह्याचा तपास senior P I Rajane Ulwe police station हे करत आहे.
अवैध धंद्यांवर आळा बसवण्यासाठी कोपरखैरणे पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं आहे. या ऑपरेशनमध्ये दोन फरार आरोपींना जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलं असून यात एका इराणी आरोपीचा समावेश आहे. अठरा अधिकारी, पंच्याण्णव पोलीस कर्मचाऱ्यांनी या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सहभाग घेतला होता. परिसरातील लॉजिंग अँड बोर्डिंगसह जुगार प्रतिबंधक कायदा, वाहन प्रतिबंधक कायदा सारख्या अनेक प्रतिबंधात्मक गुन्ह्यांचा उकल करण्यासाठी पोलिसांनी हे कोम्बिंग ऑपरेशन केलं होतं. यावेळी पंच्याण्णव वाहनांवर कारवाई केली. याचप्रमाणे अडतीस सराईत गुन्हेगारांचा शोध घेण्यात आला. त्यातील तेरा गुन्हेगारांना अटक करण्यात पोलिसांना यश आलंय.
आज आपण कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन केलं. त्याच्यामध्ये अठरा अधिकारी आणि पंच्याण्णव कर्मचारी होते. त्याच्यामध्ये आर सी पी पोलीस स्टेशनचे कर्मचारी, zone one striking, able Vashi striking यांनी सहभाग घेतला. यामध्ये आपण वेगवेगळ्या कारवाई केलेल्या आहेत. याच्यामध्ये मुख्यतः बोनकोडगाव, खैरणे आणि कोपरखैरणे या भागामध्ये आपण कारवाई केली. त्याच्यामध्ये मोटर वाहन कायदा, त्याच्यानंतर प्रोहिबिशन ॲक्ट, जुगार प्रतिबंध कायदा, समन्स वॉरंट तामील करणे, त्याच्यानंतर हिस्ट्री शीटर, गुंडा रजिस्टर तपासणे, चेक करणे, त्याच्या हॉटेल लॉजेस चेक करणे, फरारी आरोपी पकडणे अशी कारवाई केली आहे. यामध्ये आम्ही एन डी पी एस ॲक्टप्रमाणे दोन कारवाई केलेली आहे. एम यू ॲक्टप्रमाणे दोन ठिकाणी नाकाबंदी लावली होती, त्या ठिकाणी आम्ही पंच्याण्णव वाहनावर केसेस केलेले आहेत. आम्ही अडतीस हिस्ट्री शीटर चेक करून त्यापैकी आम्हाला तेरा हिस्ट्री शीटर मिळालेले आहेत. एक अठ्ठावीस गुंडा रजिस्टर आम्ही चेक केले, त्यापैकी सात आम्हाला मिळून आलेले आहेत. समन्स एकवीस आम्ही तामील केलेले आहेत, आठ वॉरंट तामील केलेले आहेत. प्रोहिबिशन ॲक्टप्रमाणे आम्ही चार कारवाई केलेली आहे. तसेच जुगार ॲक्टप्रमाणे सुद्धा आम्ही एक कारवाई केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही दोन फरारी आरोपींना पकडलेलं आहे, त्यामध्ये एक इराणी आहे.
गेले अनेक वर्ष पूर्णत्वाच्या अपेक्षेत असलेल्या मुंबई गोवा महामार्गावर आता तेरा मार्च रोजी शिमगा साजरा करण्यात येणार आहे. मुंबई गोवा महामार्ग जनाक्रोश समितीनं हा इशारा दिला असून दक्षिण रायगड उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं शिमगा साजरा करण्याला पाठिंबा दिला आहे.
मुंबई गोवा महामार्ग जन आक्रोश समिती यांच्या आमच्याकडे एक निवेदन आणि प्रस्ताव आलेला आहे, ज्याच्यामध्ये ते तेरा तारखेला मुंबई गोवा महामार्ग याच्यावरती शिमगा साजरा करणार आहोत. त्याचं कारण असं आहे की मुंबई गोवा महामार्ग हा असा एक प्रलंबित प्रश्न आणि विषय जो मार्गीच लागत नाहीये. ह्या तेरा तारखेला जो शिमगा साजरा होणार आहे त्याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महिला आघाडी, युवा सेना, अंगीकृत संघटना हे सर्व ह्या संघटनेला पूर्ण पाठिंबा देणार आहात. जाहीर पाठिंबा आम्ही जाहीर करतोय. आणि जेव्हा शिवसेना एखाद्या आंदोलन जेव्हा सहभागी होते तर त्याच्या काय प्रतिसाद मिळतो हे महाराष्ट्रात कदाचित सगळ्यांना सांगण्याची गरज नाहीये.
विरार अलिबाग बहुउद्देशीय रस्त्यासाठी आदिवासींच्या जमिनी संपादित करण्यात आल्या आहेत. मात्र त्याचा योग्य मोबदला न मिळता दलालांच्या माध्यमातून आदिवासींची आर्थिक फसवणूक केली जात असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावळे यांनी केला आहे. त्यांनी उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार यांना या संदर्भात निवेदन सादर करून तात्काळ चौकशी करण्याची मागणी केली आहे.
साहेब, त्यामध्ये आदिवासींवर अन्याय होतोय. तिथे फार्म हाऊसेस झालेत, पनवेलला गेले जागा, त्याला त्यांचा मोबदला मिळालेला नाही. दलालांच्या मध्यस्थीने संपूर्ण आदिवासींच्या जमिनीचे विल्हेवाट लावण्याचा धंदा सुरू झालाय. हे थांबलं पाहिजे, पहिला मुद्दा. कारण त्यांना पैसे मिळत नाही, त्यांच्या खात्यात पैसे जातात, ते कुठे जातात त्यांना माहिती नाही. फार्म हाऊस कोणाच्या काय व्यवस्था चालतात व्यवस्था हे महत्वाचं. तलाठी, ग्रामसेवक, आणखी तुमचे पर्यायी जो व्यवस्था आहे ती व्यवस्था करणार प्रत्येकाची खातेनिहाय चौकशी झाली पाहिजे. तर त्यासाठी चौकशी आमदार साहेब, खासदार साहेब, आदिवासी समाज उठला जाईल, हे महत्वाचं आहे. दुसरा मुद्दा, रेशन कार्ड ऑनलाईन करण्यासाठी जवळजवळ हजार रुपये लागतात. डिजिटल करण्याची ऑर्डर आहे, परंतु हजार रुपये घेतले जातात. नायब तहसीलदार ते व्यवस्थित उत्तर देत नाही, याची दखल घ्या. तलाठी कार्यालय असून तलाठी ग्रामपंचायत कार्यालयात बसत नाही. तलाठी हे ग्रामपंचायत जे कार्यालय आहे तलाठ्यांचं, त्या तलाठी त्या कार्यालयात बसत नसल्यामुळे सर्व ग्रामस्थांना तहसील ऑफिसला यायला लागतं.
ठीक आहे, तलाठ्यांच्या बाबतीत दुसरा दुसरा.
ही महत्वाची मुद्दे तुम्ही घ्या.
लांजा शहरात महावितरणकडे घरगुती, वाणिज्य, औद्योगिक, शाळा आणि सहकारी कार्यालयांचे ग्राहक आहेत. सध्या लांजा शहरात वीज पुरवठा हा चार वेगवेगळ्या ग्रामीण फीडरमधून केला जातो. तालुक्यातील कोणत्याही ठिकाणी बिघाड झाल्यास संपूर्ण लांजा शहरावर त्याचा परिणाम होतो. मोठा फटका छोट्या मोठ्या उद्योजकांना, पाणी पुरवठा व्यवसाय, वैद्यकीय सेवेवर होत होता. लांजा शहरात शाश्वत, अखंडित आणि योग्य दाबाने वीज पुरवठा होण्यासाठी आमदार किरण सामंत यांनी पाठपुरावा केला आणि लांजा शहरासाठी स्वतंत्र फीडरची उभारणी होत आहे.
आज लांजा शहर विद्युत वाहिनी सिटी फीडर उभारणी कामाचा भव्य शुभारंभ होत आहे. ला अनेक वर्षापासून लांजा शहरामध्ये बत्ती गुल व्हायची, जेणेकरून आम्ही बरेच वर्ष यासाठी सिटी फीडर लांजामध्ये व्हावा प्रयत्न करत होतो, परंतु त्याला काही यश आलं नाही. ज्या वेळेला लांजा तालुका लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार किरणजी सामंत हे ज्यावेळेला निवडून आले त्यावेळेला हा प्रथम प्रश्न आम्ही उपस्थित केला की लांजामध्ये सिटी फीडर व्हावं, परंतु का लांजामध्ये एवढ्या वेळा पावसाळ्यामध्ये असो, उन्हाळ्यामध्ये असो, सात सात आठ आठ तास लाईट जायची आणि त्यावेळेला व्यापाऱ्यांना त्रास होत होता, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना पण त्रास व्हायचा. नळ पाणी, नगरपंचायती नळ पाणी त्याला त्रास व्हायचा, पाणी दोन दोन चार चार दिवस यायचं नाही. त्याचबरोबर हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलमध्ये पण असाच असाच प्रकार होत असे. त्यामुळे आम्ही ही मागणी केली होती आणि दोन कोटी पस्तीस लाख रुपये आमचे आमदार भैयाजी सावंत यांनी आज ते आम्हाला लांजावासींना सुखद असा आश्चर्याचा धक्का दिलेला आहे. त्यामुळे आज जो भव्य शुभारंभ होतोय त्याला आम्ही शुभेच्छा देतो आणि खरोखरच भैयाजी सावंत यांना पण शुभेच्छा देतो, त्यांचे धन्यवाद मानतो.
पद्मश्री महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक दोन मार्च रोजी देशभरात अनेक शहरांमध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने खेडमध्ये खेड शहरामध्ये अग्निशमन कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, तहसीलदार कार्यालय, मराठी शाळा क्रमांक एक, प्रांत अधिकारी कार्यालय, पोलीस स्टेशन परिसर, नगरपालिका परिसर, सार्वजनिक बांधकाम कार्यालय परिसर, खेड नगर परिषद, दवाखाना आणि त्याला जोडून असणारे रस्ते यांची स्वच्छता करण्यात येणार आहे. दोन मार्च रोजी सकाळी ठीक साडेआठ वाजता स्वच्छता अभियानासाठी उपस्थित राहावे असे आवाहन प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून वेळोवेळी विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन, विहिरी, नद्या, नाले साफसफाई, जलपुनर्भरण, पाणपोई, बंधारा उपक्रम, शैक्षणिक साहित्य वाटप, स्वच्छता अभियान असे समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येतात. बाल विकास प्रकल्प रत्नागिरी सिंधुदुर्ग नागरी प्रकल्पातर्फे शून्य ते तीन वयोगटातील मुलांसाठी आणि पालकांसाठी बालक पालक मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याचे उद्घाटन लांजा नगरपंचायतच्या माजी उपनगराध्यक्ष मुळे यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाला माजी नगरसेविका सावंत, मधुरा लांजेकर, दुर्वा भाईशेट्टे तसेच नगरसेवक मंगेश लांजेकर, लहू कांबळे उपस्थित होते. बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी, बौद्धिक, भावनिक, शारीरिक विकासासाठी मेळाव्यामध्ये खेळकृती प्रदर्शनी लावण्यात आल्या होत्या. बाल संगोपनाला पोषक वातावरण निर्माण करण्यासाठी बालक पालक मेळावा घेण्यात आला. महाराष्ट्राच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणारा खेडचा सुपुत्र, रोटरी स्कूल इंग्लिश मीडियम खेडचा विद्यार्थी नील पाटणे याने आर्किटेक्चर परीक्षेत शंभर पर्सेंटाईल गुण प्राप्त करत देशात प्रथम येण्याचा मान पटकावल्याबद्दल त्याचे आणि त्याच्या गुरुवर्य रोहन खेडेकर तसेच रोटरी स्कूलचे इतर उत्तीर्ण विद्यार्थी, त्यात कोकण विभागात द्वितीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेली शिवथर येथील विद्यार्थिनी पूर्वा साळवी, आरुषी सावळे, आयशा तिसेकर, यश राऊत, अभिषेक चव्हाण या विद्यार्थ्यांनी नव्याण्णव पर्सेंटाईलपेक्षा अधिक गुण प्राप्त केले आहेत. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेडतर्फे मानाचा फेटा, शाल, श्रीफळ, हार घालून सन्मान करण्यात आला. यावेळी खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष तथा मनसे सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्यासह मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते. लांजा राजापूर विधानसभेचे स्थानिक आमदार किरण उर्फ भैया सामंत, माजी आमदार सुभाष बने यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. उबाठाचे शहर प्रमुख नागेश कुरूप, संतोष लिंगायत, सचिन माजलकर, अशोक कानवजे, उमेश मांडवकर, अस्लम काझी, सुकांत दळवी आदींसह अनेक कार्यकर्त्यांनी शिंदे शिवसेनेत प्रवेश केला. लांजा तालुक्याचा विकास हा किरण सामंत यांच्या माध्यमातून होऊ शकतो, याच विश्वासाने आम्ही पक्षात प्रवेश केल्याचं नागेश कुरूप यांनी सांगितलं.
त्यांना मान मिळाला पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे, अशा प्रकारची त्यांची भूमिका असते. तो निश्चित स्वरूपात इथे मान सन्मान मिळेल. दिलेला शब्द भैयांच्या स्वभावाप्रमाणे भैया सामंत सांभाळतील असा मला विश्वास आहे की गेली नाही म्हटलं तरी तीस वर्षे भैया सामंत आणि सामंत कुटुंबियांना, सामंत साहेबांना, उदय सामंत यांना आम्ही सगळ्या पर सुपरिचित आहे. मी त्यांना चांगल्या पद्धतीने ओळखतो, त्यांच्या कामाची धमक बघतो आहे. आणि जे आम्हाला अपेक्षित होतं, ज्या काळामध्ये रवींद्र माने मी होतो ह्या काळा मतदारसंघामध्ये, त्या काळाला काळात जो धूमधडाका कामांचा होता, कार्यकर्त्यांचा मॉब होता, तोच पुन्हा आता दिसायला लागलेला आहे आणि पुन्हा एक चैतन्यमय वातावरण निर्माण झालेलं आहे आणि खऱ्या अर्थानं शिवसेना आता जाणवायला लागलेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना नेमकं कुठे काम करतोय तेच कळत नव्हतं. आता तो गोंधळाचा संभ्रम निश्चित स्वरूपात निकाली.
आमच्या लांजा शहरातील आणखीन तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांच्या सहित आदरणीय लांजा राजापूरचे आमदार किरणजी सामंत यांच्या नेतृत्वाखाली आणि लांजा संगमेश्वरचे माजी आमदार आदरणीय सुभाषजी बने यांच्या मार्गदर्शनाखाली हा इथे प्रवेश केलेला आहे. आम्ही सर्वजण विकासाने विकासाचा दृष्टिकोन ठेवून आज ह्या पक्षात प्रवेश केलेला आहे आणि लांजा तालुक्यातील सर्व जनतेची आणि आम्हा आम्हा सर्व कार्यकर्त्यांची जी अपेक्षा आहे की किरण सामंत साहेब यांच्या माध्यमातून लांजाचा विकास होऊ शकतो, ही आम्हाला स्वतःला खात्री आहे आणि म्हणूनच आम्ही आज हा प्रवेश केलेला आहे. आणि भैया शेठ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आता जोराने काम करणार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे येथे कुलगुरू डॉक्टर कारभारी काळे यांच्या उपस्थितीत विद्यापीठ कॉन्फरन्स हॉलमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर कारभारी काळे यांनी केले. तर यावेळी एस एल नलबलवार शैक्षणिक अधिष्ठाता, विज्ञान विभागाच्या समन्वयक प्राध्यापक डॉक्टर संगीता दाहोत्रे, आदी उपस्थित होते. कुलगुरू कर्नल प्राध्यापक डॉक्टर कारभारी काळे यांनी विद्यार्थ्यांना डॉक्टर सी व्ही रमण यांच्या रमण इफेक्टची माहिती दिली. अत्यंत सोप्या भाषेत समजावले आणि विद्यार्थ्यांनी नवनिर्मितीचा शोध कसा घ्यावा याबद्दल मार्गदर्शन केले. यानंतर विज्ञान प्रदर्शनाचे बक्षीस वितरण संपन्न झाले. रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनतर्फे महिलांसाठी सॉफ्टबॉल टेनिस क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. Shivrudra sports club turf wicket कृषी उत्पन्न बाजार समिती शांतीनगर येथे या स्पर्धेचं ठिकाण असून रत्नागिरी जिल्हा पोलीस उपाधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. स्पर्धेत अनेक महिला संघांनी भाग घेतला. या स्पर्धा दत्तात्रय उर्फ रत्नागिरी जिल्हा क्रीडा असोसिएशनचे कार्याध्यक्ष बाबू साळवी आणि रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सेक्रेटरी बिपिन बंदरकर व रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सर्व पदाधिकारी यांच्या या स्पर्धेत मोठा सहभाग आहे. रत्नागिरीतील अभ्युदय नगर नाचणे रोड येथील संकेता सावंत यांच्या तायक्वांदो प्रशिक्षण केंद्रातील पाच खेळाडूंनी बेल्ट ग्रेडेशन परीक्षेत उत्तम यश संपादन केलं. रत्नागिरी तायक्वांदो स्पोर्ट्स असोसिएशन या अधिकृत जिल्हा संघटनेच्या वतीनं युवा martial art taekwondo training centre रत्नागिरीने ही परीक्षा आयोजित केली होती. या कलर बेल्ट परीक्षेमध्ये संकेता सावंत यांच्या तायक्वांदो प्रशिक्षण केंद्रातील पाच विद्यार्थी सहभागी झाले होते. दुर्वारोहण कवितके, शिवाज्ञा पवार, उत्कर्ष जैन, शौर्य घाणेकर, नायशा मयूर कांबळे हे पाच खेळाडू येलो बेल्ट ग्रेडेशन परीक्षा उत्तीर्ण झाले. पत्रकार आणि क्रीडाप्रेमी दीपक मोहिते यांच्या हस्ते मुलांना बेल्ट वितरण करण्यात आलं. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.